कॉफीचं प्रेझेंटेशन जर बघाल तर टिपिकल तिकडे तमिळनाडूमध्ये जशी कॉफी सर्व केली जाते तशीच यांनी सुद्धा सर्व केलेली आहे. म्हणजे रत्नागिरीत तरी ही गोष्ट मी पहिल्यांदाच बघतोय. हम्म गरम झकास लागतोय. <coughs> म्हणजे जेव्हा मी विचारलं होतं Instagramवर की या भागामध्ये काय काय ट्राय केलं पाहिजे, सगळ्यात जास्त रिकमेंडेशन या प्लेसचे होते. ही मिसळ बाप मिसळ आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं कोकण फूड टूरच्या एका नवीन एपिसोडमध्ये. आजचा एपिसोड असणार आहे गणपतीपुळे रोड जवळच जाकादेवी नावाचं गाव आहे. सो या ठिकाणी सुद्धा खूप आयकॉनिक फूड स्पॉट्स आहेत. म्हणजे काही काही ठिकाणी तर मिसळ प्रसिद्ध आहे, काही Vadapav प्रसिद्ध आहेत. सो काही दिवसांपूर्वी Instagram स्टोरीवर मी तुमचे रिकमेंडेशन्स विचारले होते. सो सगळ्यात जास्त लोकांनी ज्या ठिकाणांचे मेसेजेस केलेले आहेत त्या ठिकाणी आता आपण व्हिजिट करणार आहोत. सो भूक भरपूर लागलेली आहे. मागे तुम्ही हिरवळ बघताय, अतिशय सुंदर आहे. सो गरमागरम पदार्थ खायला सुरुवात करूया. तर मंडळी, जाकादेवीतील प्रसिद्ध ढवळे Vadapav सेंटरला सध्या मी आलेलो आहे. भरपूर जणांनी या ठिकाणाचे सुद्धा मेसेजेस केले होते. आणि वडापावची खासियत बघा, म्हणजे नॉर्मली आपल्याला वडापावमध्ये वडा आणि पाव बघायला मिळतो. ह्याच्यामध्ये कसं आहे, वडा आहे, त्याच्यासोबत मिरची भजी असते ना, ती सुद्धा हे Vadapav सोबत देतात आणि तिखट चटणी सुद्धा Vadapav सोबत आहे. वडापावची या सगळ्याची किंमत आहे पंधरा रुपये. सो आता बघूया याची टेस्ट कशी आहे. हम्म गरम झकास लागतोय. Vadapav सोबत ही जी मिरची भजी दिली आहे ना, त्यामुळे एक काइंड ऑफ जो झटका असतो ना मिरची भजीचा, तो तुम्हाला त्या बटाट्याच्या भाजी सोबत खायला मिळतोय. वेगळा एक्सपिरियन्स आहे. जाकादेवीला जर आला तर अगदी म्हणजे मेन रोडलाच टच ढवळे Vadapav सेंटर आहे. फक्त पंधरा रुपयाला Vadapav आहे, ट्राय करा. तर मंडळी, आपली कोकण फूड टूर एकदम मस्त सुरू आहे आणि आम्हाला सुद्धा मस्त मजा येते. फक्त ही मजा आणखी थोडी वाढू शकेल जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर आणखी मजा येईल. कारण का कसं आहे, तुमचा एक एक म्हणजे आपल्या फॅमिलीमध्ये एक एक सबस्क्रायबर वाढणं खूप महत्त्वाचं आहे. खूप जास्त मोटिवेशन मिळतं आणि आणखी आपण कोकणातली गावं जी आहेत ती एक्सप्लोअर करणार आहे, त्या ठिकाणी आयकॉनिक फूड स्पॉटला व्हिजिटसुद्धा करणार आहे. सो चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर मंडळी, Vadapav खाऊन झालेला आहे आणि कोकण फूड टूरमध्ये आपण काय करतो की ज्या ज्या गावात जातो त्या ठिकाणी जी देवस्थानं असतील त्या ठिकाणी सुद्धा भेट देत असतो. तर जाकादेवी गावातील प्रमुख देवस्थान आपण म्हणू शकतो श्री जाकादेवी मंदिर आहे. सो त्या ठिकाणी सध्या आपण आलेलो आहे. सो आता दर्शन घेऊया.
तुम्हाला वाटत असेल हा कुठला तरी खेळ आहे किंवा काय गेम खेळण्यासाठी हे केलंय काय, तर हे गेम खेळण्यासाठी केलेलं नाहीये. कोकणामध्ये पाऊसच इतका पडतो की प्रत्येक घरामध्ये तुम्हाला हे असं बघायला मिळेल. तर मंडळी, रत्नागिरी गणपतीपुळे रोडवर तरवळ स्टॉपजवळ जी फेमस मिसळ आहे, भरपूर जणांनी रिकमेंड केली होती, Shitut misal, तर त्या ठिकाणी मी सध्या आलेलो आहे. आणि मिसळ दिसायला सुद्धा अप्रतिम आहे, म्हणजे जे प्रेझेंटेशन आहे ना ते खूप भारी वाटतंय. उसळ जी आहे ती वाटाण्याची उसळ आहे, बटाट्याची भाजी आहे याच्यामध्ये, त्यानंतर पापडी आहे, फरसाण आहे, शेव आहे, कांदा आहे. सो क्वांटिटी सुद्धा भरपूर आहे. मिसळची किंमत आहे सत्तर रुपये. आता टेस्ट करून बघूया. म्हणजे जेव्हा मी विचारलं होतं Instagramवर की या भागामध्ये काय काय ट्राय केलं पाहिजे, सगळ्यात जास्त रिकमेंडेशन या प्लेसचे होते. मला असं मनात आलेलं की मिसळ म्हणजे असं काय वेगळं असणार आहे, जी आपण नेहमी कॉमन मिसळ खातो तशी तर असणार आहे. पण पहिला घास खाल्ल्यावर समजतंय ही मिसळ बाप मिसळ आहे. योग्य प्रकारे सगळ्या गोष्टी आणि झणझणीत पण आपण जबरदस्त आहे. प्लस पाव आहे ना, पावाची क्वालिटी पण सुंदर आहे. एक्स्ट्रा तिखट हवं असेल तर ऑब्व्हियसली तुम्ही रस्सा ॲड करू शकता किंवा दादांकडून कट तुम्ही मागून घेऊ शकता. पण मी म्हणेन की मस्त मिसळ आहे ही, एक नंबर मिसळ आहे, ट्राय करायलाच पाहिजे. तर मंडळी, मिसळ खाऊन झालेली आहे, एकदम झणझणीत मिसळ. आणि या हॉटेलचे मालक ऋषिकेश शितूत आज माझ्यासोबत आहेत.
नमस्कार.
हॉटेलमध्ये ज्या वेळेला मी आत आलो त्यावेळेस एक बोर्ड वाचला की लहान बाळांसाठी मोफत दूध सेवा. आता त्याविषयीच आपण माहिती घेऊया. सर नमस्कार, अं, काय सांगाल त्या सेवेविषयी की कशी सेवा ही दिली जाते?
नमस्कार. हो, आपल्याकडे आता लहान बाळांसाठी मोफत दूध सेवा चालू केलेली आहे आणि मम्मम सेवा चालू केलेली आहे.
ओके.
दूध सेवा म्हणजे नॉर्मल दूध आपल्याला गाईचं म्हशीचं जे मिळ पाहिजे ते, आणि चोवीस तास मोफत सेवा चालू आहे.
ओके. ओके.
आणि कोणती अट नाही की तुम्ही मिसळ खाल्लीच पाहिजे, आमच्याकडे ताक मिळतं ताक घेतलंच पाहिजे.
हम्म.
काही खरेदी जरी केलीत नाही तरी सेवा फ्री आहे. आणि मम्मम सेवेमध्ये तुम्हाला बोर्डावर जसं लिहिलेलं आहे त्या सर्व वस्तू तुम्हाला खायला मिळतात.
हम्म.
ते पूर्णपणे आम्ही पार्सल पण देतो.
ओके.
जर ऑर्डर कुठे द्यायची नसेल आणि तुम्हाला बायपास जायचं असेल तर आम्ही गाडीपाशी नेऊन पण सगळा विषय करतो बाळासाठी.
हम्म. ओके. आणि आत्तापर्यंत किती बाळांपर्यंत आपण पोहोचलोय वगैरे असं?
आत्तापर्यंत ह्या महिन्यापर्यंत पाचशे बारा बाळं पूर्ण झाली आणि संपूर्ण सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या नावानेच आम्ही सुरू केलेली पहिल्या दिवसापासून.
ओके. आणि ओके. तर मंडळी, कधी कधी काय होतं माहिती आहे का की आपण एखादी गोष्ट ठरवून आलेलो असतो की आज कदाचित ही गोष्ट काहीतरी वेगळी असू शकेल आणि तिथे आल्यावर असं समजतं की ती गोष्ट आज होऊ शकणार नाही. म्हणजे काय झालं की बऱ्याच जणांनी रिकमेंड केलं होतं की साबुदाणा वडा ट्राय कर रुची पालट स्नॅक्स या ठिकाणी, पण इथे आज मी आलेलो आहे आणि हॉटेल बंद आहे. आता कशामुळे बंद आहे ॲक्च्युली मला माहीत नाही. सो बघूया नेक्स्ट फूड टूरच्या वेळेला आपण हा स्पॉट कव्हर करायचा प्रयत्न करूया. आता पुढे जाऊया.
तर मंडळी, संध्याकाळ झाली की आठवण येते ती चहाची, पण आज मला आठवण आलेली आहे ती कॉफीची. कारण का दोन चार जणांनी असा मेसेज केला होता की त्या रोडला Filter coffee मिळते. म्हणजे तामिळनाडूमध्ये मद्रास साईडला वगैरे जी Filter coffee असते ना, तशी Filter coffee Ratnagiri शहरापासून वीस किलोमीटरवर मिळते. सो बघूया Filter coffee कशी आहे. कॉफीचं प्रेझेंटेशन जर बघाल तर टिपिकल तिकडे तामिळनाडूमध्ये जशी कॉफी सर्व केली जाते तशीच यांनी सुद्धा सर्व केलेली आहे. म्हणजे रत्नागिरीत तरी ही गोष्ट मी पहिल्यांदाच बघतोय की टिपिकल त्या स्टाईलची Filter coffee आपल्याकडे मिळते, ती रत्नागिरी शहरापासून काही अंतरावर. सो आता टेस्ट बघूया कशी आहे आणि क्वांटिटी सुद्धा भरपूर आहे. मला कॉफीमध्ये तशी कमी साखरच आवडते, त्यामुळे मला ह्या कॉफीची टेस्ट ओके वाटते. तुम्हाला सो करबुडे स्टॉपपासून पुढे जर तुम्ही गणपतीपुळेला कधी जाणार असाल तर नक्कीच हा कॉफी ब्रेक घेऊ शकता. हॉटेल निसर्ग निवारा, गुगल मॅप्सला लोकेशन अवेलेबल आहे. तर मंडळी, कॉफीची किंमत आहे या ठिकाणी पस्तीस रुपये आणि क्वांटिटी सुद्धा कॉफीची भरपूर आहे. सो हार्डकोर कॉफी लवर्स जे असतात ना, त्यांना त्या वेगवेगळ्या प्रकारची कॉफी ट्राय करायला सुद्धा आवडते. सो तुम्ही सुद्धा हार्डकोर कॉफी लवर असाल तर इथे नक्की व्हिजिट करा. तर मंडळी, जाकादेवी तरवळ परिसर फूड टूर हा एपिसोड आज याच ठिकाणी संपतोय. आज खूप आयकॉनिक फूड स्पॉट्स आपण कव्हर केलेले आहेत. तर कोकण फूड टूरचा पुढील एपिसोड कोणत्या ठिकाणी असणार, आम्ही कोणत्या गावात जाणार आहे ते लवकरच मी आपल्या Instagram स्टोरीला कळवेन. तुम्ही सुद्धा तुमचे सजेशन्स नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.